शहरांतर्गत घेण्यात आलेल्या निबंध लेखन व कथाकथन स्पर्धेचे बक्षीस वितरण आज एकलव्य विद्यालयाच्या प्रांगणात झाले. पश्चिम खानदेश भिल्ल सेवा मंडळाच्या माजी अध्यक्षा शालिनीताई नटावदकर यांच्या पुण्यस्मरणानिमित्त ऑनलाईन निबंध स्पर्धा आणि कथाकथन स्पर्धा झाली. जागतिक मराठी भाषा दिनाचे औचित्य साधून बक्षीस वितरण झाले. जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य डॉक्टर जगराज भटकर, वरिष्ठ अधिव्याख्याता रमेश चौधरी, पश्चिम खानदेश भिल्ल सेवा मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर सुहास नटावदकर, सचिव सुहास वसावे, एकलव्य विद्यालय आणि नटावदकर कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्राचार्य सुहासिनी नटावदकर उपस्थित होत्या. श्री भटकर यांनी मनोगत व्यक्त केले. निबंध स्पर्धेचे परीक्षक अनुदानित प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा वर्सूस येथील उपशिक्षक स्व स्वप्नील सोनार यांनी केले. त्यांनीही परीक्षणाबाबतची माहिती विद्यार्थ्यांना दिली. एकलव्य विद्यालयाचे उपशिक्षक संतोष पाटील यांनी कथाकथन, वक्तृत्व, वादविवाद स्पर्धा यातील फरक सांगितला. कथेचे विविध प्रकार, कथाकथनाची परंपरा, कथाकथनाचे तंत्र देखील सांगितले. कथाकथनाचे परीक्षण करताना आलेले अनुभव त्यांनी व्यक्त केले. पश्चिम खानदेश भिल्ल सेवा मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर सुहास नटावदकर यांनी अध्यक्षीय भाषणामध्ये जे विद्यार्थी सहभागी झाले त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त केली. गटनिहाय बक्षीस पात्र विद्यार्थी असे. निबंध लेखन स्पर्धा पाचवी ते सातवीचा गट, प्रथम पूर्वा देसले, कमला नेहरू कन्या विद्यालय, द्वितीय कृतिका चौरे, एकलव्य विद्यालय, तृतीय प्रांजल डाबी, एकलव्य विद्यालय. या गटाचे निबंधाचे परीक्षण योगेश माळी, मणिंदर पाडवी, सुरेश गावित यांनी केले. आठवी ते दहावीचा गट तेजल वसावे, एकलव्य विद्यालय, जागृती अहिरराव, doctor Kane girls high school, Damini Patil, doctor Kane girls high school. या गटाचे परीक्षण संजय दातीर, स्वप्नील सोनार, विजया न्हायदे यांनी केले. अकरावी बारावी गट गायत्री पाटील, जी टी पाटील महाविद्यालय, दीपमाला गांगुर्डे, नटावदकर कनिष्ठ महाविद्यालय, सिद्धार्थ गुलाले, डी आर कनिष्ठ विद्यालय हे विजेते झाले. या गटाचे परीक्षण विजय सपकाळे, देवीदास वसावे यांनी केले. कथाकथन स्पर्धा पाचवी ते सहावीचा गट प्रथम राम पाटील, एकलव्य विद्यालय, द्वितीय स्वरा माळी, doctor Kane girls high school, तृतीय वेद शिनगर, एकलव्य विद्यालय, उत्तेजनार्थ अर्णव धुमाळ, एकलव्य विद्यालय. आठवी ते दहावी गौरी वळवी, कविता भाबड, गिरिजा शिनगर, प्रिन्सी कोकणी हे विजेते झाले. S G Kagdi, Santosh Patil, T N Padvi यांनी परीक्षण केले. कनिष्ठ महाविद्यालयीन गट महेंद्र पिसाळ, नटावदकर विद्यालय, अश्विनी गावित, डी आर विद्यालय, जागृती चव्हाण, नटावदकर कनिष्ठ महाविद्यालय हे विजयी झाले. गिरीश पवार, श्रीमती मीनाक्षी खैरनार यांनी परीक्षण केले. एकलव्य विद्यालयाचे उपशिक्षक टीका पाडवी यांनी प्रास्ताविक केले. श्रावण हुबाले यांनी आभार मानले. डॉक्टर गिरीश पवार यांनी सूत्रसंचलन केले.
एकलव्य विद्यालय कनिष्ठ महाविद्यालयाचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी संयोजन केले.